एक वळला आणि एक सुटला. गाड्या क्रमांक या मैदानातील एक सुटला. एक मध्ये सुंदर अशा लढत चालवली. चार गाड्या पळतायत, चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? पहिला गट विजेता कोण? लढत चालू आहे. पलीकडं सुंदर अशा दोन गाड्या, अलीकडं रॉकी, पलीकडं हरणे अतिशय सुंदर आणि बारक्याचं निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक एक चा निकाल. गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली सातारा वाडे पेडगाव हरण्या सहाशे बावीस या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या बारक्या ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला ज्या बैलानं हिंद केसरीचा मान पटकवला, महान भारत केसरीचा मान पटकवला असा हेमंत सेठ परोले डॉर्ली कल्याण बंडाना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हिंद केसरी हरण्या पाहिला आणि त्यांच्याबरोबर नव चर्चित सागर सेठ कटरे घानंद, आराधना बार खरसुंडी यांचा या ठिकाणी बब्या Don पाहिला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली. वयानं लहान आणि नावानं लहान असा हा शिरसवडीचा बारक्या.
वयानं लहान नाही, आता त्याचं लग्नाचं वय होऊन गेले. अय बैल तापवणार, काय गरज आहे का बैलाला मारायची? वळवा दोन वळवा,
हा गट विजेते बैलगाडी मालक आपण स्टेजकडे यायचं आहे. आपली या ठिकाणी पैठणी साडीची पावती घेऊन जायचं आहे. गट विजेते बैलगाडी मालक आपण इकडे स्टेजकडे यायचं आहे.
वळा दोन वळा. दोन मध्ये एकला कॅप्टन खाशापदाजी शिंदे सैदापूर, दोनला ओम नमः शिवाय सुब्राभेन्स, तीनला जानमान प्रसन्न पी के पैलवान रेडरे, चारला महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम, पाचला कलामादेवी प्रसन्न सुवर्ण डेअरी फार्म.